सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विदर्भाचे नंदनवंदन म्हणून ओळखल्या जाणारा चिखलदरा येथे पर्यटकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. ही गर्दी आणि घाट रस्त्यावरील संभाव्य वाहतूक कोंडी लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने वाहतूक नियमात अंशतः बदल केले आहेत. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिलेल्या आदेशानुसार बुधवार एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते गुरुवार एक जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत चिखलदरा मार्गावर वन ए एक मार्ग वाहतूक लागू करण्यात आली आहे. चिखलदऱ्याकडे येणारा परतवाडा ते चिखलदरा हा रस्ता अरुंद आणि तीव्र घाटांचा असल्याने अपघाताची शक्यता असते. त्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने चिखलदऱ्याला जाण्यासाठी आणि परतण्यासाठी वेगवेगळे मार्ग निश्चित केले आहेत. नवीन नियमानुसार पर्यटकांना चिखलदऱ्याला जाताना परतवाडा धामणगाव गडी चिखलदरा या मार्गाचा वापर करावा लागेल. तर पर्यटना पर्यटनानंतर परत येताना चिखलदरा घटांग परतवाडा एकमार्गी रस्त्यानेच खाली उतरावा लागणार आहे. चिखलदरा प्रशासनाने स्पष्ट केले आहे की या मार्गावरील गावामध्ये राहणाऱ्या स्थानिक नागरिकांना या नियमातून सवलत देण्यात आली आहे. मात्र इतर पर्यटकांनी या नियमाचे उल्लंघन केल्यास त्यांच्यावर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्ननुसार कारवाई करण्यात येईल. चिखलदऱ्यातील कडाक्याची थंडी आणि पर्यटकांचा ओघ पाहता जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि स्थानिक प्रशासन पूर्णपणे सज्ज असून पर्यटकांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी येरेकर यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.